ಕನ್ನಡ ನಾಡು ಇದು ಕನ್ನಡಿಗರ ನಾಡಿ ಮಿಡಿತ ನಿಮ್ ಸಿಬ್ಬಂದಿ ಕರೀರಿ ಸರ್ ನಿಮ್ ಸಿಬ್ಬಂದಿ ಕರೀರಿ ವೆಪಾನಿ ಬರ್ರಿ नम्सर केल या आणि आता काय ते त्यांनी नेऊ पडले तर ना करू पडले आणि आता तुम्हाला आता ಹೇಳ್तो मी का नीड मी हे प्रमाण वाढवून ठीक कट

ना बोलतेय सर आयते सर आयते खूप फुलांनी सुलगला बोला विचारले हे श्वेता का लोकेशन सर अमाउंट تقريبا नाही सर जी जी

ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಲು ಕೂಡಲೇ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಕಾಣುವ ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿ ನೋಟಿಫಿಕೇಷನ್ ಪಡೆಯಿರಿ